अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामीराय या चॅनलमध्ये तुमच्या मनापासून खूप खूप स्वागत आहे. श्रावण महिन्यातील पहिला सण जो येत असतो तो म्हणजेच की नागपंचमी असतो आणि श्रावणातील शुक्ल पक्षातील पंचमीला आपण नागपंचमी म्हणून साजरी करत असतो. यावर्षी नागपंचमी ही 9 ऑगस्ट 2024 वार शुक्रवार या दिवशी आहे आणि या दिवशी काही ठिकाणी जिवतीची पूजासुद्धा केली जात असते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की नागपंचमी आपण ही कशी साजरी करायची आहे आणि नागपंचमीची पूजा आपण घरच्या घरी कशी करायची आहे किंवा त्या दिवशी आपण कुठला मंत्र म्हणायचा आहे आणि कुठले नियम आपण पाळायचे आहे आपण हे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणून आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. सर्वप्रथम आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया की नागपंचमीचं महत्त्व काय आहे. भारतीय संस्कृती आपल्याला मानव तसेच मानवेतर सृष्टीकडे प्रेमाने पाहायला शिकवते. आपल्या संस्कृतीने पशुपक्षी, वृक्ष, वनस्पती सर्वांशी आत्मीयतेने संबंध जोडण्याचा प्रयत्न केला आहे. आपल्याला आपण गायीची पूजा करत असतो, तसेच कित्येक बहिणी हे कोकिळा व्रत सुद्धा करत असतात. कोकिळेचे दर्शन होईल किंवा तिचा स्वर कानी पडेल तेव्हाच त्या भोजन करत असतात. असे हे व्रत केले जाते. आपल्या इथे आपण पोळा हा महत्त्वाचा सण साजरा करत असतो आणि या दिवशी आपण बैलाची पूजासुद्धा करत असतो. तसेच श्रावण महिन्यात आपण वटसावित्रीच्या व्रतामध्ये वडाच्या झाडाची पूजासुद्धा करत असतो. परंतु नागपंचमीच्या दिवशी जेव्हा नागाचे पूजन आपण करतो त्यावेळी तर आपली संस्कृतीची विलक्षणताच आपल्याला दिसून येत असते. भारतीय संस्कृतीत नागांची पूजा ही अनेक प्रकारे केली जाते. शिवशंकर आपल्या गळ्यामध्ये नाग धारण करतात आणि भगवान विष्णू हे शेषनागाच्या शय्येवर पहुडलेले आपल्याला दिसत असतात व गणपतीच्या कमरेस बंध म्हणून नागच असतो. अशी ही नागांची आपण विविध रूपे आपण बघत असतो आणि नागांची जी कथा आहे ती आपण आता थोडक्यात जाणून घेऊया की नागांची कथा कशी आणि नागांची उत्पत्ती कशी झाली हे आपण बघूया. पौराणिक कथानुसार नाग हे काश्यप व कद्रू यांचे पुत्र होते. यातील अष्टनाग प्रसिद्ध आहे आणि ते अष्टनाग कुठले आहे हे जाणून घेऊया. अनंत, वासुकी, पद्म, महापद्म, तक्षक, कर्कोटक, शंख, कुलिक म्हणजेच की कालिया हे आहे अष्टनाग आणि हे अष्टनाग हे खूप प्रसिद्ध आहेत आणि ते अष्टनाग जे आहे ते प्रजेला खूप त्रास देऊ लागले. म्हणून ब्रह्मदेवाने त्या नागांना शाप दिला की तुम्ही तुमच्या सावत्र भावाकडून म्हणजेच की गरुडाकडून मारले जाल व जनमेजयाचे सर्व सत्रात तुमचा नाश सुद्धा होईल. या भागातील अनंत वासुकी हे मानवाला अनुकूल व तक्षक, कर्कोटक, कालिया हे देव मानवांचे कट्टर वैरी आहेत. या दोन्ही प्रकारच्या नागांची पूजा होते. कृतज्ञतेपोटी उपकारांची व भीतीपोटी विघातकांची नागपूजेबरोबर नागांची व्रते सुद्धा केली जाते असतात. आता कृतज्ञतेपोटी म्हणजेच की नागांचा आणखी एक गुण म्हणजे म्हणजे तो म्हणजे शेताची नाग हा राखण करत असतो. उदाहरणार्थ उंदीर, घूस हे शेतात तो येऊ देत नाही आणि शेतकऱ्याच्या पिकाचे नुकसान होण्यापासून तो वाचवत असतो. अशा प्रकारे नागांचे जे उपकार आपल्यावरती आहे म्हणून आपण त्या उपकारांची परतफेड म्हणजे कृतज्ञता म्हणून आपण हा नागांचा हा नागपंचमी हा सण आपण साजरा करत असतो. आणि नागपंचमीची पूजा ही विविध रूपामध्ये प्रत्येक ठिकाणी केली जात असते. कोणाला नियम हे काही वेगळे असतात, कोणाच्या अटी वेगळ्या असतात. अशा प्रकारे हे नागपंचमीचे सण आपण आपल्या आपल्या संस्कृतीप्रमाणे, आपल्या आपल्या चालीरीतीप्रमाणे प्रत्येकजण आपल्या घरी करत असतो. तर चला बघूया की नागपंचमी ह्या सणाची आपण पूजाविधी कशी करायची आहे किंवा हा सण आपण कसा साजरा करायचा आहे. काही ठिकाणी गावाकडच्या महिला आहेत त्या शेतामध्ये जाऊन वारुळाची पूजा वगैरे करत असतात. शेतामध्ये किंवा कुठल्या मोकळ्या जागेवरती झाडाझुडपांमध्ये वारुळ हे असतं गावाकडे, म्हणून त्या महिला तिथं जाऊन त्यांची पंचोपचारे पूजा करत असतात. नागदेवतेला हळद, कुंकू, अक्षदा, फुलं वाहून त्यांची पूजा करतात आणि त्यांना दुधाचा हा नैवेद्य त्या दिवशी दाखवत असतात. नागपंचमीच्या दिवशी दूध हे नागाला प्रिय असलेलं ते त्या दिवशी देत असतात. पण सर्वांनाच नागपंचमीच्या दिवशी वारुळाची पूजा करणे हे शक्य होत नाही, कारण प्रत्येक ठिकाणी वारुळ हे नसतं आणि जर ज्या महिला शहरामध्ये राहत असेल त्यांच्याकडे ते वारुळ हे नसेलच. नागपंचमीची पूजा आहे त्या महिला घरीच करत असतात. तर घरी पूजन आपण कसं करायचं हे बघूया. घरी जर आपण जेव्हा नागपूजन करणार आहोत तेव्हा सर्वप्रथम आपल्याला एक पाट घ्यायचा आहे. पाट घेतल्यानंतर त्यावरती लाल किंवा पिवळ्या रंगाचं कापड आपल्याला अंथरायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला तांदूळ किंवा रांगोळी, तुमच्याकडे रांगोळी असेल तर रांगोळीची तुम्हाला नागदेवतेची प्रतिमा बनवायची आहे. नागदेवतेची प्रतिमा बनवताना तुम्हाला एक नाग नागिन आणि त्यांची दोन पिल्लं ही आपल्याला अशी प्रतिमा बनवायची आहे. ती प्रतिमा बनवून झाल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम दीप प्रज्वलन करायचं आहे, कारण कुठलीही पूजा आपण दीपाच्या साक्षीने करत असतो, म्हणून आपल्याला दीप हे प्रज्वलन करायचं आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची जी स्थापना करायची आहे, गणेश स्थापना आपल्याला पाटावरती करायची आहे. गणपती बाप्पांची पंचोपचारे पूजन हे त्या दिवशी आपल्याला करायचं आहे. तसेच नागदेवतेचं पंचोपचारे पूजन करून त्यांना आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये त्यांना आपण लाह्या, फुटाणे किंवा गूळ, खोबरं तसेच पुरणपोळीचा नैवेद्यसुद्धा आपण त्या दिवशी दाखवू शकतो. आणि या दिवशी बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की ज्योतीचे पूजन सुद्धा केले जाते. ज्योतीचे पूजन म्हणजेच की नृसिंहाची एक प्रतिमा आपल्याला दुकानामध्ये मिळत असते. नृसिंहाचा कागद हा त्याला म्हटला जातो. नृसिंहाचा कागद हा आपल्या दुकानामध्ये पूजेच्या साहित्याच्या दुकानामध्ये मिळत असतो आणि तो प्रत्येक ठिकाणी असेलच असं मला तरी वाटतं. म्हणून आपण दुकानात तो घ्यायचा आहे आणि त्या कागदावरती आपल्याला नृसिंह देवाची प्रतिमा बघायला मिळते. नागदेवतेची प्रतिमा असते, जिवत्या असतात आणि बृहस्पतीची प्रतिमा आपल्याला त्या कागदावरती बघायला मिळत असते. त्या कागदाची सुद्धा आपल्याला त्या दिवशी पूजा करायची आहे. त्याला आघाडा आणि दुर्वांची माळा आपल्याला त्या कागदाला घालायची आहे आणि त्याला पंचोपचार पूजा झाल्यानंतर आपल्याला त्याला पण नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्याच्याकडे आपण प्रार्थना करायची आहे की माझ्या बाळांचं रक्षण कर आणि माझ्या बाळांवरती जे येणारं संकट आहे ते दूर कर. ज्योतीचं पूजन म्हणजेच की आपण आपल्या बाळाचं जे दीर्घायुष्य आपण त्याला मागत असतो, आपल्या बाळावरती येणारं जे संकट असेल, आपल्या मुलांवरती संकट टाळण्यासाठी आपण त्याला प्रार्थना करत असतो. अशा प्रकारे आणि नागदेवतेची पूजा आपण करत या दिवशी. तसेच आपण या दिवशी नागपंचमीची पूजा म्हणजे नागदेवतेची पूजा सुद्धा करतो. तर त्या नागदेवतेचं आपण जे पूजन केलं त्या पूजन करत असताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र म्हणजे की अनंतादी नागेभ्यो नमः, अनंतादी नागेभ्यो नमः हा मंत्र म्हणत आपल्याला नागदेवतेची पंचोपचारे पूजा करायची आहे. पूजा झाली आपली नागपंचमीची साधी आणि सोपी अशी ही पूजा आहे. आणि नागपंचमीचं पूजन आहे त्याचं जो विसर्जन आहे ते आपण दुसऱ्या दिवशी करायचं आहे. म्हणजे शुक्रवारी नागपंचमी आहे तर आपल्याला शनिवारी त्या नागदेव पंचमीच्या पूजनाचं विसर्जन करायचं आहे. विसर्जन हे अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने करायचं आहे. जे नागदेवतेची प्रतिमा काढलेली आहे त्याचे जे तांदूळ आहे ते तांदूळ आपण आपल्या पक्ष्यांना खायला द्यायचे आहे आणि जे आपण फुलं वगैरे आहे ते निर्माल्यामध्ये टाकायचे आहेत. आणि नृसिंह देवतेची जी प्रतिमा आहे ती आपला कागद आहे तो कागद आपण लॅमिनेट केलेला असेल तर तो आपण आपल्या घरामध्ये ठेवू शकतात, नाहीतर जो नृसिंह देवतेचा जो कागद आहे तो आपल्याला श्रावण मास संपेपर्यंत जसाच राहू द्यायचा आहे आणि त्याचं पूजन आपल्याला दररोज करायचं आहे. श्रावण मास संपला झाल्यानंतर पोळ्याच्या दिवशी काही लोक त्या कागदाचे विसर्जन करत असतात आणि काही लोकांनी ज्या लोकांनी ते लॅमिनेट वगैरे केलेलं असेल ते कागदाला तर तो कागद आपण लॅमिनेशन करून आपल्या घरातच ठेवू शकतो आणि दरवर्षी तोच आपण वापरू शकतो आणि जो नैवेद्य आहे तो आपण स्वतः ग्रहण करू शकतो. अशा प्रकारे हे नागपंचमीचं साधं आणि सोपं आपण आपल्या घरी हे पूजन करू शकतो. आणि या दिवशी काही ठिकाणी उपवाससुद्धा केला जात असतो. आता काही ठिकाणी नागपंचमीचा उपवाससुद्धा केला जातो. नागपंचमीच्या दिवशी दिवसभर उपवास करून तो रात्री हा उपवास सोडला जातो. नाहीतर काही जण आहेत ते फक्त नागपंचमीचं पूजन होईपर्यंत या दिवशी जेवण करत नाही, म्हणजे उपवास पकडत असतात. अशा प्रकारे नागपंचमीचा उपवाससुद्धा काही लोक करत असतात. त्याचप्रमाणे नागपंचमीच्या दिवशी काही जे नियम आहेत ते नियम आणि अटी आपण या बघूयात की या दिवशी कुठल्या नियम आणि कुठले अटी आहेत त्या बघूया. नागपंचमीच्या दिवशी काही ठिकाणी म्हणजेच मला तरी वाटतं सगळ्यांकडेच नागपंचमीच्या दिवशी जे आपण नियम आहेत ते बघूयात की नागपंचमीच्या दिवशी कुठले नियम पाळले जातात. या दिवशी आपण चुलीवर तावा ठेवायचा नसतो, तसेच आपण विडीने कुठल्याच भाज्या किंवा कुठल्याच काही चिरायचं नसतं. जर तुम्हाला भाज्या वगैरे बनवायच्या असेल तर तुम्ही आदल्या दिवशीच नागपंचमीच्या आदल्या दिवशी रात्रीच तुम्ही भाज्या वगैरे चिरून फ्रीजमध्ये ठेवून द्यायच्या आहे. तसेच काही ठिकाणी तळणसुद्धा करत नाही आणि ते थोडक्यात थोडे नियम आहेत हे आपण या दिवशी पाळायचे आहेत. आपण हे नागदेवतेचं पूजन आपण आता अत्यंत साध्या आणि सोप्या पद्धतीने करायचे आहेत. महिला जर या नागपंचमीचं पूजन करत असतील तर त्या महिलेचं एक भाऊ म्हणून नागदेवता ही सदैव तिच्या पाठीशी असते आणि तिचं रक्षण करत असते. अशा प्रकारे हे साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण हे जे आहे नागपंचमीचं पूजन आहे ते करायचं आहे. झालेल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी माहिती सांगितली ती माहिती तुम्हाला आवडली असेल तर ती माहितीला तुम्ही नक्की लाईक करा आणि शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.